Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात धुमाकूळ घालणारा पाऊस ऑक्टोबर संपण्यात आलाय, मात्र अजूनही काही थांबायचं नाव घेत नाहीये. दिवाळी सुरू आहे, मात्र अजूनही दिवाळीच्या काळातही महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडतोय, तर अनेक ठिकाणी कमी ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतोय, पण पाऊस मात्र अनेक भागांमध्ये कोसळताना दिसतोय. आणि ह्या आत्ताची जी महाराष्ट्रात वातावरणाची स्थिती आहे, पावसाची जी स्थिती आहे ती पुढे आणखी काही दिवस नक्की कशी असणार आहे, हवामान खात्याने कुठे कुठे कोणता अलर्ट दिलेला आहे आणि अरबी समुद्र किंवा बंगालच्या उपसागरात जे सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालेलं आहे त्याचा नक्की कुठे कुठे परिणाम होऊ शकतो, हे सगळं आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर इथे माझ्या पाठीमागे सॅटेलाइट इमेजमध्ये आपण बघू शकतो की इकडे बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालेलं दिसतंय. हे इकडे आपण बघू शकतो की हे जे सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, हे जे वादळी वारे आहेत ते पुढे महाराष्ट्राच्या दिशेने सरकताना दिसत आहेत. त्यामुळे महाराष्ट्राचा जो पश्चिम किनारपट्टीचा भाग आहे तिथे हे वादळी वारे आदळले तर मोठ्या स्वरूपाचा पाऊस आणखी पुढच्या काही दिवसात पडण्याची सुद्धा शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे आणि त्यानुसार अलर्ट सुद्धा दिलेले आहेत. आता बंगालच्या उपसागराची काय स्थिती आहे ते सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे, कारण त्यानुसार त्याचा मोठा परिणाम जो आहे तो मराठवाडा किंवा विदर्भावर होत असतो. इथे आपण बघू शकतो बंगालच्या उपसागरात सुद्धा एक मोठ्या प्रमाणात सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालेलं दिसतंय, चक्राकार वारे दिसतायत आणि हे सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे ते पुढे पुढे सरकताना दिसतंय. याचा सुद्धा परिणाम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये होणार आहे, होऊ शकतो, मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे. आता या सगळ्याचा अंदाज घेत हवामान खात्याने नेमकं काय म्हटलेलं आहे ते सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे. हवामान खात्याने ट्विट केलंय, thunderstorm accompanied with lightning, heavy rainfall, gusty winds with speed reaching 30 to 40 kilometre per hour very likely to occur at isolated places in the districts of South Konkan, Goa and South Madhya Maharashtra. याचा अर्थ असा की दक्षिण कोकण असेल, गोवा असेल, साऊथ मध्य महाराष्ट्र म्हणजे कोल्हापूर साताराचा जो भाग आहे त्याला जोडून असलेला जो घाटाचा भाग आहे तिथे 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता असणार आहे. पाऊस पडण्याची शक्यता या भागात असणार आहे. विजांचा कडकडाट सुद्धा या भागात बघायला मिळू शकतो असं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. याचबरोबर आणखी एक ट्विट हवामान खात्याने केलेलं आहे, त्यामध्ये आणखी सविस्तर पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे की जे गोलाकार चक्राकार वारे जे आहेत, कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते तयार झालेलं आहे आणि नक्की त्याची दिशा काय आहे, त्याचा कसा कसा परिणाम होऊ शकतो हे सगळं सविस्तर त्या ट्विटमध्ये सांगण्यात आलेलं आहे. या ट्विटमध्ये हवामान खात्याने म्हटलेलं आहे, आग्नेय अरबी समुद्रावरील कमी दाबाचा पट्टा गेल्या 6 तासात 5 किलोमीटर प्रति तास वेगाने हळूहळू ईशान्येकडे सरकलाय आणि आज म्हणजे 23 ऑक्टोबर 2025 रोजी भारतीय प्रमाणवेळेनुसार सकाळी 8:30 वाजता त्याच प्रदेशावर 9.8 उत्तर अक्षांश आणि 67.8 पूर्व रेखांशावर लक्षद्वीपपासून सुमारे 560 किलोमीटर पश्चिम नैऋत्येकडे आणि पणजी म्हणजेच गोव्यापासून 910 किलोमीटर नैऋत्येकडे केंद्रित झालाय. पुढच्या 24 तासात ते आग्नेय अरबी समुद्र ओलांडून जवळजवळ उत्तर ईशान्येकडे पूर्व मध्य अरबी समुद्राकडे सरकण्याची शक्यता आहे असं सुद्धा हवामान खात्याने म्हटलेलं आहे. आणखी पुढे सांगण्यात आलंय, दक्षिण कर्नाटक परिसरात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं दिसतंय, तर उत्तर अंतर्गत तामिळनाडू आणि लगतच्या दक्षिण अंतर्गत कर्नाटकातील कमी दाबाचं क्षेत्र आज 23 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता पश्चिम वायव्येकडे सरकलंय आणि दक्षिण अंतर्गत कर्नाटक आणि परिसरात पसरलंय. पुढच्या 24 तासात ते दक्षिण कर्नाटक ओलांडून पश्चिम वायव्येकडे सरकण्याची आणि पूर्व मध्य आणि लगतच्या आग्नेय अरबी समुद्रावर बाहेर पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर 24 ऑक्टोबर रोजी आग्नेय आणि लगतच्या पूर्व मध्य बंगालच्या उपसागरावर नवीन कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. मध्य उष्णकटिबंधीय पातळीपर्यंत वाढणारा वरचा वायुचक्रीय अभिसरण आग्नेय बंगालच्या उपसागरावर आणि लगतच्या दक्षिण अंदमान समुद्रावर आहे. त्याच्या प्रभावाखाली 24 ऑक्टोबर 2025 रोजी आग्नेय आणि लगतच्या पूर्व मध्य बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. ते पश्चिम वायव्येकडे सरकण्याची आणि पुढच्या 24 तासात अधिक स्पष्ट होण्याची शक्यता आहे असं सुद्धा हवामान खात्याने हे या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. एकंदरीत अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात नेमकी काय स्थिती आहे ते या ट्विटच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. आणि यात विशेष म्हणजे उद्या म्हणजे 24 ऑक्टोबरला बंगालच्या उपसागरात आणखी एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ शकतो असा अंदाज सुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. आणि जर तसं झालं तर महाराष्ट्रात पुढचे काही दिवस आणखी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अधिक काळजी बाळगण्याची सुद्धा गरज असणार आहे. आता ह्या सगळ्याचा अंदाज घेत कुठे कोणता अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे ते सुद्धा आपण पुढच्या ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर आता माझ्या पाठीमागे ग्राफिक्समध्ये आपण बघू शकतो की हवामान खात्याने आज महाराष्ट्रातल्या अनेक भागांना पावसाचा इशारा दिलेला आहे. अलर्ट अनेक ठिकाणी हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. नंदुरबार आणि विदर्भातले काही जिल्हे जर सोडले, म्हणजे गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम हे जिल्हे विदर्भातले जर सोडले आणि नंदुरबार जिल्हा उत्तर महाराष्ट्रातला जर सोडला तर उर्वरित सगळ्या महाराष्ट्राला आज हवामान खात्याकडून येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. येलो अलर्टवर हे सगळे जिल्हे आहेत, त्यामुळे या पट्ट्यात पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. यामध्ये उत्तर महाराष्ट्रातलं धुळे असेल, जळगाव असेल, मध्य महाराष्ट्रातले सगळे जिल्हे असतील, याचबरोबर मराठवाड्यातले जिल्हे आहेत, कोकण किनारपट्टीच्या सगळ्या जिल्ह्यांचा सुद्धा या येलो अलर्टवर समावेश करण्यात आलेला आहे. त्यानुसार आता तुमच्या भागात पाऊस पडतोय का किंवा काय स्थिती आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता 24 तारखेची नक्की काय स्थिती असणार आहे ते सुद्धा आपण या पुढच्या ग्राफिक्सच्या माध्यमातून बघू शकतो.
24 ऑक्टोबरला सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक भागात पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. मात्र इथून पुढचे काही दिवस कुठेही रेड किंवा orange alert हवामान खात्याने दिलेला नाहीये. येलो अलर्ट मात्र अनेक भागांना दिलेला आहे. म्हणजे कमी ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बरसण्याची शक्यता असणार आहे असं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. नक्की कुठे काय स्थिती असेल तर उद्या म्हणजे 24 ऑक्टोबरला जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, गोंदिया आणि भंडारा हे जिल्हे जर सोडले तर महाराष्ट्रातल्या जवळपास इतर उर्वरित सगळ्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. त्यामध्ये रत्नागिरीपासून तर सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत, याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये, मध्य महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये, पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये आणि विदर्भ आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्याच्या पुढच्या दिवशी नेमकी काय स्थिती असेल 25 ऑक्टोबरची ते सुद्धा आपण पुढच्या मॅपच्या माध्यमातून पाहू शकतो. 25 ऑक्टोबरला सुद्धा महाराष्ट्रातून पाऊस ओसरलेला नसणार आहे. काही जिल्ह्यांना म्हणजे हिंगोली, परभणी, नांदेड आणि सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जर सोडलं तर उर्वरित महाराष्ट्रात पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. विदर्भातलं गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, इकडे जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याच्या खालोखाली मध्य महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत, मराठवाड्यातले जे जिल्हे आहेत, पश्चिम किनारपट्टीचे म्हणजे कोकणातले जे जिल्हे आहेत, या पट्ट्यात सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे 26 तारखेची काय स्थिती असेल तर 26 तारखेला काही प्रमाणात पाऊस ओसरल्याचं बघायला मिळतंय. 26 तारखेला काही भागांमधून पाऊस ओसरलेला असेल, मात्र काही ठिकाणी पावसाचा जो जोर आहे तो कायम 26 तारखेला सुद्धा असणार आहे. खास करून विदर्भातले जे जिल्हे आहेत गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, नागपूर ते बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती इथपर्यंत, याचबरोबर त्याच्या खालोखाल जे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर हे जे जिल्हे आहेत, तसेच नाशिक, अहिल्यानगर, पुणे, पालघर आणि मुंबई हे जे जिल्हे आहेत इथे सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. येलो अलर्ट या जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. 27 ऑक्टोबरची काय स्थिती असेल तर 27 ऑक्टोबरला तर बऱ्यापैकी महाराष्ट्रातून पाऊस ओसरल्याचं बघायला मिळत आहे. अगदी काही जिल्ह्यांनाच फक्त पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. गडचिरोली, गोंदिया, नागपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम आणि अहिल्यानगर, पुणे, बीड आणि रायगड कोकणातले आणि पश्चिम महाराष्ट्रातले हे जे जिल्हे आहेत इथे पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर अशा पद्धतीचं वातावरण पुढचे काही दिवस असण्याची शक्यता असणार आहे. पुढचे काही दिवस सुद्धा महाराष्ट्रात पाऊस बरसण्याची शक्यता हवामान खात्याकडून अशा पद्धतीने वर्तवण्यात आलेली आहे. तुम्हाला या संदर्भात आणखी काही प्रश्न असतील, weatherreport संदर्भात तुम्हाला आणखी काही जाणून घ्यायचं असेल, शेती संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तेही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai Takला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.